तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. अजगणीच्या नागरिकांना चिपळूणमध्ये मारहाण, अचानक काही तरुणांचा प्राणघातक हल्ला, मारहाण झालेल्यापैकी एकाची प्रकृती गंभीर. लाडक्या बहिणींना वेळेत पैसे मात्र अपंग वाऱ्यावरती, अपंगांना दिली जाणारी मदत 2 महिन्यांपासून रखडली. महाड औद्योगिक क्षेत्रातील प्रमुख रस्ता राम भरोसे, रस्त्याच्या कामाकडे कार्यकारी अभियंत्यांचे दुर्लक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर आक्रमक. आणि कोकणातील प्रसिद्ध घोडेमुख जत्रा उत्साहात, कोंबड्यांच्या जत्रेला हजारो भाविकांची गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला चिपळूणमधून एक धक्कादायक घटना समोर येते. मुंबई गोवा महामार्गावरती सवतसडा येथे अचानक एका कारवरती काही तरुणांनी प्राणघातक हल्ला केला. खेड तालुक्यातील अजगणी गावातील ग्रामस्थ काही चर्चेसाठी चिपळूणमधून अजगणी येथे घरी परत जात असताना त्यांच्यावरती हा हल्ला झाल्याचे समजते. 2 दिवसांपूर्वी देखील 2 अल्पवयीन मुलांना मारहाण झाली होती. चिपळूणमधील साजिद सरगुरो आणि शाहिद सुरगुरो यांनी काही तरुणांच्या मदतीने हा हल्ला केला अशी सूत्रांची माहिती आहे. अल्पवयीन मुलांवरती हल्ला झाला याची खबर खेड पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. काल या कारवर झालेल्या हल्ल्यानंतर चिपळूणमध्ये वातावरण तंग झाले आहे. जमीला शाह, तारिक शाह, मेहुल सावंत यांना अजगणी येथे मारहाण झाल्याबाबत खेड पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी तक्रार दाखल झाली होती. याचाच परिणाम म्हणून सरगुरो बंधूंनी चिपळूणमध्ये आलेल्या अजगणी येथील नागरिकांना मारहाण केल्याचे समजते. काल रात्रीपर्यंत चिपळूण पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचे काम सुरू होते. चिपळूण आणि खेड पोलीस स्थानकातील पोलीस प्रशासन या प्रकरणाला कशा प्रकारे हाताळतात हे आता पाहण्यासारखं आहे. मारहाण झालेल्या 4 नागरिकांना कामटे येथील रुग्णालयात तपासणीसाठी नेले होते. त्यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. या मारहाणीमध्ये मारुती XL6 गाडीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. सरकारकडून अपंगांकरता आर्थिक मदत जाहीर केली होती, मात्र ती मागील 2 महिन्यांपासून रखडल्याचे दिसून येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेली लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये हे वेळोवेळी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये न चुकता वर्ग झाले. परंतु या योजनेमुळे कुठेतरी अपंगांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीवरती सरकारचे दुर्लक्ष झाल्याचे समोर आले आहे. लाडक्या बहिणींना वेळेत पैसे दिले जातात, मग आम्हाला का नाही असा सवाल आता अपंगांकडून सरकारला विचारला जातोय.
नमस्कार, मी चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अपंग कल्याण विभाग कुमार राजेश रामचंद्र सुर्वे, चिपळूण शहर उपाध्यक्ष.
प्लॉट होते चायनीजचं चालू होतं ना, त्या प्लॉट ऐकण्याचा विचार करणं. आम्हाला 1500 रुपये पण जातात.
मी खालील सही करणार की कुमार कुमार राजेश रामचंद्र सुर्वे विनंती करतो की मी एक अपंग व्यक्ती असून मी अपंगांसाठी काम करतो.
चायनीजचं आम्ही बसायचं आणि हळूहळू यायचे, तिथे बसायचं. ते तिथं मला पोलीस निघून जायचं.
शासनाने आम्हाला अपंगांना मासिक ₹1500 देत आहे.
चालू.
ते रुपये आम्हाला दोन दोन महिने महिने भेटत नाहीत, पाठपुराव्यानंतर भेटतात.
आणि 2-4 ठिकाणी पोलीस टाकून वावर जर 5-5 जरा हळूहळू
तरी आम्ही काम करण्यास सक्षम नाही. आम्ही अपंग आहोत.
निम्मा त्या गावात 15 लाख एकच बघतो 9 लाख रुपये पैसे माणूस.
त्याच पैशावर आमची उपजीविका, औषधपाणी चालते. तरी आम्हाला शासनाच्या मिळणाऱ्या 1500 रुपयांसाठी फेऱ्या माराव्या लागतात. मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना अगदी वेळेवर पैसे दिले जातात. मग आम्हा अपंगांच्या बाबतीत पैसे देण्यास विलंब करू नये ही विनंती करीत आहे. जेणेकरून आम्हाला न्याय मिळेल. तरी सहकार्य करावे ही विनंती.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती तर्कवितर्क लढवले जात आहेत. या निकालावरती विरोधकांचा विश्वास नाहीये. ईव्हीएम विरोधात आवाज उठवला जात आहे, त्यामुळे ईव्हीएम हटावचा नारा सारेच विरोधक देत आहेत. श्रीवर्धन मतदारसंघातून राजेंद्र मधुकर उर्फ राजाभाऊ ठाकूर यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती.
जरा लाईट
त्यांना जी कमी मते मिळाली त्याची त्यांना अपेक्षा नव्हती. आपण ईव्हीएम बाधित असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या 9 डिसेंबर रोजी माणगाव येथे राजाभाऊ ठाकूर ईव्हीएम विरोधात जनआंदोलन करणार आहेत. या संदर्भात त्यांनी आज अलिबागमध्ये पत्रकारांना माहिती दिली आहे. पाहूयात.
नमस्कार, आपल्याला सर्वांना कल्पना आहेच, आता जे महाराष्ट्रामध्ये आमचं म्हणणं सर्वात पहिलं की तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या निवडणूक, पण बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्यानंतर देखील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत जे आपल्याला माहिती असेल. आता जो 5 वाजल्यापासून 11:30 वाजल्यापर्यंत जे 7% का 7.5% जे मतदान वाढलं, हे वाढलेलं मतदान जर खरोखर आपण मतदान केंद्रांवरती बघितलं तर मतदान केंद्रांवरती अजिबात रांगा नव्हत्या. मग हे 5-5 6-6 7-7% मतदान 1, 2, 4 तासामध्ये कसं वाढतंय, हे वाढण्याला कारण काय, ह्याच्यामध्ये कोण आहे? आणि ह्याच्यामध्ये संपूर्णपणे जर आपण विचार केला तर बघा, आपल्याला माहिती असेल ज्या वेळेला आचारसंहिता लागू होते त्यावेळेला मतदाराला आचारसंहिता आहे, उमेदवाराला आचारसंहिता आहे, जनतेला आचारसंहिता आहे, इतर सर्वांना आचारसंहिता आहे, परंतु कोणतीही आचारसंहिता निवडणूक आयोगाला आहे का?
निवडणूक आयोग त्या आचारसंहितेच्या अंडर येतो का? आपण विचार करा. आणि तो आचारसंहितेच्या अंडर, कारण आपण जर बघाल त्यांचे कसे टक्के वाढतात, कशी मतं, एकदा तुम्ही 5 वाजता वेगळी फिगर देता, तुम्ही 6 वाजता वेगळी फिगर देता, पुन्हा रात्री 11:30ला वेगळी देता आणि दुसऱ्या दिवशी तर तुमची वेगळी फिगर येत असे. म्हणजे कुठे गोंधळ होतोय? इलेक्ट्रॉनिकमध्येच होतोय. म्हणून त्याच्यासाठी इलेक्ट्रॉनिकमध्ये जो हा प्रॉब्लेम होतोय तो प्रॉब्लेम थांबवण्यासाठी मी जे आपल्याला म्हणतोय की आपल्याला बॅलेट पेपरवरतीच संपूर्ण जनतेची, भारत देशातल्या संपूर्ण जनतेची मागणी ती आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करायची आणि ती सुधारणा कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि आम्ही पुढे का आलो का आम्ही स्वतः बघितलंय, मी उमेदवार होतो, मी त्या प्रक्रियेतनं गेलेलो आहे आणि मी त्या प्रक्रियेमुळे आणि त्या EVMमुळे मी बाधित झालेलो आहे, VVPATमुळे, म्हणून मी हे आपल्याला सांगतो.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या गजब कारभाराने पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट पसरली आहे. त्याचं झालं असं, ऐरोली कटई नाका मार्ग तयार केला जात आहे. हा मार्ग बनवताना ऐरोली रेल्वे स्टेशन समोरील ठाण्याच्या दिशेने जाताना शेकडो झाडांचा अडथळा येत आहे, म्हणून ही झाडे स्थलांतरित करायची आहेत. यामुळे पालिकेने नियमानुसार नोटीस काढली आहे. मात्र या नोटिसा झाडांना चिकटवण्याच्या ऐवजी शेकडो झाडांना चक्क खिळे मारून नोटिसा लावल्या जात आहेत. पालिकेच्या या कृत्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. याबाबत पालिका आयुक्तांचे लक्ष वेधले असता नक्कीच ही खेदाची बाब असल्याचं मान्य करीत संबंधित विभागाला योग्य ती समज दिली जाईल असा इशारा दिला आहे.
नाही, झाडावर खिळे ठोकणे हे निश्चितच अयोग्य आहे, तशा पद्धतीने जर कोणी केलं असेल. आणि आपण जो माझ्याशी चर्चा करत असताना सांगितलं की ऐरोली च्या भागामध्ये असे आम्हाला दिसलं, तर तिथे आपण जो ऐरोली कटई नाकाचा जो ब्रिज होता तिथून ठाणे बेलापूरवरून रोडवरून त्या रस्त्यावर जाण्यासाठी तिथे एक वेगळा मार्गिका बांधकाम करणार आहेत आणि त्या बांधकाम करण्यासाठी ते क्षेत्र मधली जी येणारी झाडं आहेत ती स्थलांतरित करणे आणि जी झाडं आपल्याला स्थलांतरित करू शकणार नाही त्याची मग आपल्याला त्याची तोडणी करावं लागेल. त्याच्यासाठी पर्यायी वृक्ष लागवड करणे नियमाप्रमाणे तो आपण करतोच आहे, त्यांच्यावर परमिशन देताना दिलेला आहे. अशा पद्धतीने त्याच्यावर ज्यावेळेस आपण ही झाडं स्थलांतरित करणार आहोत किंवा तोडणार आहोत याचे जे काही माहिती फलक आहे तर त्याच्यावर खिळे ठोकणं अयोग्य आहे. त्यांना आम्ही योग्य त्या सूचना देऊ, अशा पद्धतीने काम म्हणजे करू नये म्हणून.
कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवस राज्यावरती पावसाचे सावट असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आले आहे. पुढील 48 तास कोकण, गोव्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी ते मध्यम सरी पडतील. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 एवढा असेल. पुणे शहर आणि जिल्ह्यातही पुढील 2 दिवस हवामान कोरडे तर दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. जिल्ह्यातील काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडतील. शुक्रवारी दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरणाचा खेळ सुरू होता. कमाल आणि किमान तापमान स्थिर असल्यामुळे काल दिवसभर शहरात चांगलाच उकाडा जाणवत होता. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. महाड औद्योगिक क्षेत्रामध्ये सध्या सुविधांची मोठी कमतरता असताना प्रमुख रस्त्यावरील खड्डे, अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, नालेसफाईचा बोजवारा, विद्युत व्यवस्थेचे 3 तेरा आणि इतर अनेक सुविधांमुळे औद्योगिक क्षेत्रातील नागरिक तसेच कारखानदार त्रस्त झाले आहेत. तर दुसरीकडे दुचाकी स्वारांचा अपघात दररोज होत असताना पाहावयास मिळत आहे. या गोष्टीचे गांभीर्य ओळखून माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर हे प्रचंड आक्रमक झाले आहेत. त्यांनी महाड MIDC उपअभियंता यांना धारेवर धरले असता या दोघांमधील काय संवाद झाला आहे ते आपण पाहूयात.
बघा, हे तुमचं ॲक्सिडेंट जबाबदार कोण? कोणता बघा, इथून तुम्ही जबाबदार करायचं. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं ना इथं रस्ते भरायचे, मग ही काय परिस्थिती आहे? तर हे लोकांना आम्ही रोज त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतोय, लोकांना ऍक्सिडेंट होत आहे. मग कधी करणार? मटेरियल तुमचं काम आहे ना. मटेरियल म्हणजे तुम्ही आता सांगा, बघा तुम्ही आता आम्ही शेवटी आपण साहेबांना तुम्ही सांगून घ्या ना आणि म्हणून बघा तुम्ही.
ते बघतोय मी, यायला लागलंय, सांगितलेलं आहे म्हणून ते थांबलो. दिवसभर इथंच आहे मी.
विषय खड्ड्याचा ना, इथं सकाळी तुम्ही स्लिपला 900 आलात ना, इथं तुम्ही उभा राहा, इथं रोजचे ऍक्सिडेंट आहेत.
हा.
नवशाला हो आहे ना गाडी रात्री बरोबर, रात्री बरोबर, रात्री समोर लाईट नाही, लाईट समोर दिसत नाही माणसाला. समोर खड्डा आहे की खड्डा बघायला गाडी बघायची, खड्डा बघायला गाडी बघायची आम्ही.
एक आहे. मग काम करा, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घ्यायला असेल तुम्ही ब्लॅक आमदार असेल सांगतो मी लगेच, त्यांना ब्लॅक लिस्ट करा ना, तर घ्या, चालणार आहे असं. इथं लोकांनी जीवाचा प्रश्न आहे.
काय गाडी यायला लागल्या, थांबली.
तुमचं नाव काय?
हो.
फळांचा राजा असणारा आंबा यंदा कोकणात उशिरा येणार असल्याची शक्यता आंबा बागायतदार यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे. वातावरणात झालेले सातत्याने बदल किंवा खराब हवामानाचा मोठा फटका या पिकांना बसलाय. त्यामुळे यंदा पिकांना मोहर देखील कमी प्रमाणात आणि उशिरा लागल्याचं पाहावयाला मिळतंय. कोकणातील या फळाला उत्तम आणि दर्जेदार असं वातावरण लागतं. मात्र उशिरा गेलेला पाऊस आणि सातत्याने वातावरणात झालेले बदल या गोष्टीला कारणीभूत असल्याचं आंबा बागायतदार शेतकरी म्हणत आहेत. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातून पहिली आंब्याची पेटी वाशी APMC मार्केटमध्ये जाणाऱ्या बागेत देखील तुरळक प्रमाणात झाडावरती मोहर आल्याचं दिसून येतंय. त्यामुळे येथील शेतकरी चिंतेत पडलाय. बागेत करण्यात आलेल्या मशागतीचा खर्च सुद्धा निघेल की नाही अशी भीती या शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. यंदा हा आंबा फेब्रुवारीमध्ये न मिळता एप्रिलमध्ये मिळण्याची शक्यता प्रगतशील शेतकरी फैसल गीते यांनी वर्तवली आहे.
आज जो महूर आंब्याला लागलेला असतो, कैरी लागलेला डिसेंबर महिन्यामध्ये असते, ती आज खऱ्या अर्थाने तसं काय आहे नाही. आपण पाहिलं तर आत्ता ह्यो महूर सुरुवात झालेली आहे, ती पण म्हणजे 5% 10% प्रमाणात महूर आलेला आहे. आज वातावरणाच्या बदलामुळे मागील आठवडाभर वातावरण खराब आहे, त्याच्यानंतर पाऊस उशिरा गेला, अवकाळी पाऊस मध्ये झाला, त्याच्यामुळे फार आम्हाला फटका बसलेला आहे. आम्ही आज चिंतेत आहात. आज आपण बाग आमची पाहिलीत तर ह्या एवढ्या मोठ्या बागामध्ये आज 5% महूर आलेला आहे. खऱ्या अर्थाने आज आम्ही एवढ्या चिंतामध्ये आहात की पुढे आमचं काय होणार. तेव्हा माझी सरकारलासुद्धा थोडीशी विनंती राहील की आमच्या आंबा बागायतदार असो किंवा काजू बागायतदार यांच्यावरती थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. का आमचा आंबा मे महिन्यामध्ये जाण्यामध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला तिथं भाव भेटत नाही. 200-250 रुपये डझननी किंवा 100-200 रुपये डझननी आंबे देवा पडतात तिथं मार्केटमध्ये. आणि आंबा ही वस्तू अशी आहे की ती आम्हाला देवाच लागतो. आज इथं आमच्याकडे प्रोसेस करायसाठी फॅक्टऱ्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला 20-25 रुपये किलोने आंबे द्यायला पडतात कॅनिंगसाठी. फार आम्हाला इथं अडचण निर्माण होत असतो. आणि मी सरकारला ती पण माझी थोडीशी विनंती आहे की आज इथं फार माकरांचा त्रास आम्हाला झालेला आहे. माकरांच्या त्रासामुळे आमचा जो इन्कम आहे त्याच्यामधून 50% पैसे त्यांच्या वाटेला जातात आमचे. जे आज राखण आम्हाला जिथं एक माणूस राखण करायचं तिथं आज 10-10 माणसं आम्हाला ठेवायला लागतात. का की माकरं अशी जिथं 2-5 यायची तिथं आता 20-20, 25-25, 50-50 माकरं आतमध्ये बागात येतात आणि आमची नासधूस करतात सगळ्या आंब्याची. तेव्हा सरकारकडे विनंती आहे की सरकारने आमच्याकडे लक्ष दिला पाहिजे, जो आजपर्यंत दुर्लक्ष होत आला आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, नेहरू युवा केंद्र रायगड अलिबाग, माय भारत रायगड अंतर्गत जिल्हा युवा महोत्सवाचे आयोजन PNP college Alibag या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रिझम संस्थेच्या कलाकारांनी पारंपरिक मंगळागौर सादर करीत लोकनृत्य या प्रकारात प्रथम क्रमांक पटकावलाय, तर लोकगीतात भारूड सादर करीत उपस्थितांची मने जिंकत प्रथम क्रमांक पटकावलाय. मुंबई विभागीय युवा महोत्सवात प्रिझम संस्थेचे कलाकार रायगडचे नेतृत्व करतील. प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र अतनूर, परीक्षिका प्राजक्ता कोकणे, ॲडव्होकेट कलाताई पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. या युवा महोत्सवात मोठ्या प्रमाणात युवक युवती सहभागी झाल्या होत्या.
आजच्या ह्या जिल्हा क्रीडा महोत्सव आणि त्याच्यानंतर युवा महोत्सव जो की NYK आणि त्यासोबत मेरा भारत रायगड यांच्या अंतर्गत हा आपला आजचा स्पर्धा ही आयोजन करण्यात आली. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत, जेणेकरून तरुणांना प्रेरणा मिळेल आणि त्याच्यामधून त्यांचं भविष्य, पुढचं भविष्य यासाठी देखील खूप महत्त्वाचं देखील योगदान ह्या स्पर्धेतून मिळणार आहे. आणि अशाच प्रकारच्या बऱ्याच स्पर्धा ह्या देखील आयोजित केल्या जातात, परंतु या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो हा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत केलेला महोत्सव आणि हा अत्यंत खूप प्रेरणादायी आहे आणि तो भविष्यात देखील खूप महत्त्वाचा ठरणार आहे. याच्या अंतर्गत आपले जे देखील पुढे स्पर्धक जाणार आहेत त्यांना देखील एक वेगळी चालना मिळेल, त्यांच्या ह्या करिअरमध्ये त्यांना देखील खूप महत्त्वाचा मोलाचा वाटा या सगळ्या स्पर्धांमधून नक्कीच मिळेल आणि पुढे जाऊन हीच कलाकार हे भारताचं नाव नक्कीच मोठ्या पातळीवर नेऊन ठेवतील, हीच एक यामधून अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो आणि खूप खूप बरं वाटलं.
5 वर्षांची मुलगी आई स्नेहा हिचा वाढदिवस साजरा करून आई वडिलांसोबत घरी परतत होती. एका SUVने त्यांच्या कारला धडक दिल्याने दुर्दैवाने वडिलांचा जागीच मृत्यू झाला. लहान मुलगी आणि तिच्या आईला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. आईची प्रकृती स्थिर होती, परंतु 5 वर्षांच्या मुलीला गंभीर दुखापत झाली होती. तिच्या नाकातून आणि तोंडातून मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव होत होता आणि तिला श्वास घेण्याचा त्रास होत होता. मुलीला तात्काळ गंभीर उपचारांसाठी अपोलो हॉस्पिटल नवी मुंबईत नेण्यात आले. अपोलो हॉस्पिटलच्या आपत्कालीन कक्षात या मुलीला आणले तेव्हा ती बेशुद्ध आणि खूप शॉकमध्ये होती. तपासणीमध्ये आढळून आले की डोका आणि चेहऱ्याच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच हातापायांचे फ्रॅक्चर, जबडा, मनगट कॉलरबोनचे फ्रॅक्चर आणि फुफ्फुसांना अनेक जखमा झालेल्या होत्या. मुलीचे वय खूपच लहान होते आणि तिला अनेक ठिकाणी फ्रॅक्चर झालेले होते. खूप जास्त रक्त वाहून गेले होते. जखमा देखील गंभीर होत्या, गुंतागुंतीच्या होत्या. संपूर्ण हॉस्पिटलचे लक्ष तिच्याकडे होते. मुलीचे वय खूपच लहान असल्यामुळे डोके, चेहरा आणि हाताच्या फ्रॅक्चरच्या 2 शस्त्रक्रिया करण्यात आल्या, ज्यामध्ये विशेष काळजी घेण्यात आली होती. मुलगी चांगली बरी झाली आणि 18 दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार दिल्यानंतर तिला घरी पाठवण्यात आले. तिच्या बरे होण्याच्या काळात हातापायांची हालचाल पुन्हा पूर्ववत व्हावी यासाठी तिला फिजिओथेरपी द्यावी लागली. 25 नोव्हेंबर रोजी डिस्चार्जच्या वेळी ती पुन्हा पूर्वीप्रमाणे बोलू शकत होती, आधाराशिवाय बसू शकत होती आणि कमीत कमी मदत घेऊन चालू देखील शकत होती. घरी देखील फिजिओथेरपी चालू ठेवावी यासाठी तिच्या आईला प्रशिक्षण देण्यात आले. मनोवैज्ञानिक समुपदेशनामुळे तिला पोस्ट ट्रॉमॅटिक तणावापासून बरे होण्यास खूप मदत मिळाली. या बातमीचा आता बुलेटिनमध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण. खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC,
washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच
Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान आणि भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्री मार्तंडेश्वर वस्तीस्थान असलेले वेंगुर्ले तालुक्यातील 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून श्रद्धा असलेली घोडेमुखाची कोंबड्यांच्या जत्रेला हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. हजारो भाविक कोंबड्या घेऊन या घोडेमुखांच्या जत्रेला नवस फेडण्यासाठी आले होते. श्रीदेव घोडेमुखाची जत्रा म्हणजे लोकार्थानं कोंबड्यांची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही जत्रा या परिसरातील भाविकांची श्रद्धा आणि परंपरेची ज्योत आहे. हजारो भाविक या जत्रे दिवशी दूरवरून येतात. भाविकांच्या रक्षणासाठी श्रीदेव घोडेमुखाची कृपादृष्टी नेहमीच भक्तांवर असते. समुद्र सपाटीपासून सुमारे 800 ते 900 मीटर उंचीवरती हिरव्यागार झाडांच्या डोंगरात कुशीत बसलेले मंदिर असून उंच डोंगरांच्या माथ्यावर बसून श्रीदेव घोडेमुख साऱ्या परिसराचं रक्षण करतो अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे.
चंद्रकांत परब. आम्ही या ठिकाणी आमचा दरवर्षी जत्रोत्सव असतो, वार्षिक जत्रोत्सव. आमचे टोटल 5 जत्रा होतात. सातेरीची लोटांगणाच्या जत्रेपासून सुरुवात होते, ती पौर्णिमेला असते आणि ही शेवटची 5वी जत्रा आमची, ती अमावास्यानंतर चौथ्या दिवशी येते. तर इथे कसं असतं, लोक नवस बोलतात, कोणाचा काही ॲक्सिडेंट वगैरे झालेला असेल, हातपाय हे केलेलं असेल तर मातीचा हात वगैरे देतात तिथे. आणि सालाबादप्रमाणे सर्वांचे घरगुती हे असतात, नारळ आणि कोंबडा असतो. आणि कोणाचे नवसाचे असतात, जे काय नवस ज्यांचे पूर्ण होतात, नवस बोलतात ते ते नवसाचे नारळ आणि कोंबडा देतात.
दरवर्षी किती कोंबडे साधारणतः नवसाला इथे दिले जातात?
आताचा काय अंदाज नाही, पण एक 10 वर्षापूर्वी तरी 30-35 हजार कोंबडे येत होते 10 वर्षापूर्वी. म्हणजे आता मला वाटतं 50,000च्या वर असेल.
देवी सातेरीचा प्रमुख मानकरी अधिक पुजारी. तर आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय तो देवदीपावलीला त्या ठिकाणी सातेरी मंदिरामध्ये सर्वप्रथम नारळ ठेवला जातो देवीच्या समोर. त्या ठिकाणी कट कवळास म्हणून एक आमच्या रीतिरिवाजा परंपरेप्रमाणे तो कार्यक्रम असतो, त्याची त्या ठिकाणी मांजरी घातली जाते आणि जो नारळ ठेवतो त्याच्या पाचव्या दिवशी हा घोडेमुखाचा उत्सव साजरा होतो. खरं म्हटलं तर हा जो घोडेमुख आहे हा शुद्ध ब्राह्मण आहे. आता आम्ही थोड्याच वेळात या ठिकाणी संपूर्ण रयत पिलगी गावकर मंडळीच्या हस्ते सर्व ते घोडेमुखाला गोडा नैवेद्य दिला जातो. गोडा नैवेद्य दिल्याच्या नंतर गावच्या वतीने एक संपूर्ण सीमेसाठी एक कोंबा दिला जातो आणि इतर हे कोंबे आहेत ते आपल्या मुलींचे म्हणा, घरचे म्हणा, भाविकांचे कोंबे दिले जातात. परंतु हा एकंदरीत कार्यक्रम पिढ्यानुपिढ्या चांगला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केला जातो. त्या बाजूला एक देवस्थान आहे त्या अंतर्गत, त्या ठिकाणी जर समजा एखाद्याच्या अंगाला विकार आला असेल, कानाचं असेल, डोळ्याचं असेल, तर एक बाबा आम्ही त्या ठिकाणी तुझ्या ह्या दिवशी त्याची प्रतिकृती, कान असेल तर कान, हात असेल तर हात, असा हा नवसाला पावणारा आहे देव. आणि कसल्याही प्रकारचा गोंधळ नाही, चांगल्या प्रकारे एकोप्याने एका विचाराने सर्व मंडळी हा आम्ही कार्यक्रम साजरा करतो.
खेडमधील LP English school येथे शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित LP English school Khed या संस्थेचे अध्यक्ष श्री शशीभाई पाटणे यांच्या हस्ते फीत कापून तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला संस्था सदस्य श्री प्रसन्न पाटणे, शाळेचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक श्री शिवाजी चव्हाण, विज्ञान शिक्षिका सौ नदाफ मॅडम, एवळे मॅडम आणि जाधव मॅडम तसेच इतर सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. संस्थाध्यक्ष शशीभाई पाटणे, शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष श्री बिपिनदादा पाटणे व संस्था सदस्य श्री प्रसन्न पाटणे यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण मॉडेल सादर केले. या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची आवड निर्माण होण्यास तसेच वैज्ञानिक संकल्पना समजून घेण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ मिळवून दिले.
विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि संशोधन वृत्तीचा सुंदर आविष्कार घडवून आणला, ज्यामुळे उपस्थित सर्वांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. खालापूर तालुक्यातील छावा क्रांतिकारी सामाजिक संस्थांचा पदनियुक्त सोहळा संपन्न झाला. खालापूर तालुक्यातील अनेक तरुण युवकांना सामाजिक कार्यभार देण्यात आले. तसेच अनेक वर्ष सरपंच राहून समाजाची जनसेवा करणारे ज्येष्ठ गुरुवर्य छावा संघटनेच्या सोबतीने आपल्या जीवनातील दांडगा अनुभव घेऊन संपूर्ण खालापूर तालुक्यात सामाजिक कार्यभार जनसेवा नावाने ध्वज उंचावणार असे विश्वास देत त्यांनी आपले पद स्वीकारले. तसेच पदनियुक्त औचित्य साधून रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष हनुमंत भोईर व रायगड जिल्हा संघटक संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली छावा संघटनेच्या वतीने आडोशी, आक्तरगाव, कुंभेवाडी आदिवासी व ग्रामीण विभागातील शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप व योग्य मार्गदर्शन करण्यात आले. पेण कुंभारआळीतील श्री समर्थ सर्वांगीण विकास संकुलचे संस्थापक अध्यक्ष आणि श्री समर्थ योग निसर्गोपचार संशोधन केंद्राचे संचालक रवींद्र रामचंद्र म्हात्रे तथा हिलर प्राध्यापक भाऊ म्हात्रे यांच्या पर्यायी आरोग्य चिकित्सक क्षेत्रातील योगदानाबद्दल पुरस्कार जाहीर झाला आहे. अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंच आणि स्वर्गीय मामासाहेब हुकुमशहा बागमार एक्युप्रेशर न्यूट्रिशन व्यसनमुक्ती पॅरालिसिस कॅन्सर रिसर्च सेंटर आयोजित Grand Icon Social and Health Award 2024 या कार्यक्रमात हिलर रवींद्र रामचंद्र म्हात्रे तथा प्राध्यापक भाऊ म्हात्रे यांना दिनांक 1 डिसेंबर रोजी हॉटेल रॉयल हेरिटेज गंजमल नाशिक या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. स्टेट health सोशल सेवा समाज रत्न अवॉर्ड असे या पुरस्काराचे नाव आहे. सर्व रुग्ण परिवार, हिलर परिवार, मित्रमंडळी आणि हितचिंतकांकडून हिलर प्राध्यापक भाऊ म्हात्रे यांच्यावरती अभिनंदनाचा व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.